हाय एव्हरी वन, नमस्कार. तर आपण आज ब्रँड फॅक्टरी आउटलेट इथे आलेलो आहोत. तर हे शिवाजी चौकात आल्यावर अगदी वॉकेबल डिस्टन्समध्ये आहे. सिलेक्शन शॉप आहे, त्याच्या अगदी अपोजिट असं आहे, ते पाहू शकता. म्हणजे तुम्हाला इथे रामदेव हॉटेलच्या बाजूला आणि शिवाजी चौकातून निघाल्यावर तुम्ही लगेच इथे येऊ शकता. म्हणजे महावीर शॉपिंग सेंटरच्या अपोजिट हे शॉप आहे. सर्व प्रकारचे शूज, चप्पल अशा मिळतील, तुम्ही पाहू शकता. तर आपण इथे दादांना सुद्धा विचारूया की तुमच्याकडे काय काय ऑफर आहे. तर इथे पहा, इथे त्यांचा अगदी 300 रुपयांना हे शू, चप्पल्स आणि सर्व प्रकारचे अशा आहेत. तर तुम्ही क्वालिटी सुद्धा पाहू शकता, खूप सुंदर आहेत. हे पहा, अगदी छान आहेत. तुम्हाला सर्व प्रकारमध्ये साईज सुद्धा अवेलेबल होतील. 400 रुपयामध्ये आहेत. तर हे मेन्ससाठी आहेत. हे पहा, तर कलेक्शन तुम्ही पाहू शकता किती छान असं आहे. म्हणजे इथे तुम्हाला 300, 400, 500 पासनं छान क्वालिटीमध्ये मिळतील. तर हे पहा, इथे सुद्धा तुम्हाला अगदी ब्रँडेड आहेत. हे पहा, तर तुम्ही नक्की या आणि इथे व्हिजिट करा. तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये शॉपिंग तुमची होऊन जाईल. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हाला सर्व प्रकारचे शूज, चप्पल असे तुम्हाला इथे मिळून जातील. आणि तुम्ही कलेक्शन पाहू शकता, खूप सुंदर आहे. आणि इथे बघा, तुम्हाला लेडीजसाठी किती छान छान कलेक्शन आहे. म्हणजे तुम्हाला लग्नांसाठी वगैरे छान असं हव्या असतील तर त्यासुद्धा तुम्हाला अगदी 700 रुपयापर्यंत आहेत. आणि तुम्ही डिझाईन पाहू शकता किती सुंदर आहेत. हे पहा, आणि डिस्काउंट सुद्धा मिळेल.
तर इथे तुम्हाला किड्ससाठी सुद्धा हे पहा, 799, 899 आणि 999 असे आहेत. तर तुम्हाला इथे हे 500 रुपयामध्ये मिळतील आणि क्वालिटी अगदी सुंदर आहे. हे पहा, म्हणजे इथे आल्यावर तुम्हाला अगदी शॉपिंग केल्याशिवाय तुम्ही जाऊच शकत नाही, अशा प्रकारे कलेक्शन आहे. आणि फॅक्टरी आउटलेटमधलं असल्यामुळं तुम्हाला भरभक्कम म्हणजे बंपर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. तर असं तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही जर लग्नासाठी सुद्धा शॉपिंग जर करायची असेल तर तुम्ही नक्कीच या. आणि हे पहा, इथे सर्व प्रकारचे तुम्हाला मोजडी, शूज असे सर्वच मिळतील. म्हणजे तुम्ही ऑफिस वेअरसाठी सुद्धा यूज करू शकता. हे पाहू शकता तुम्ही किती छान आहेत. तर हे पहा, इथे सुद्धा कोल्हापुरी चप्पल सुद्धा आहेत. म्हणजे लहान मुलांपासून तुम्हाला सर्व मोठ्यांपर्यंत अगदी छान असं कलेक्शन इथे मिळेल. हे पहा, अगदी सुंदर आहे आणि ऑफर सुद्धा खूप छान आहेत. राहणार आहे हा सेल अजून?
नाही, लाईफ टाइम है, यहाँ पर ही है, फिक्स है यहाँ पर से
ओके, म्हणजे हा इकडे फिक्स राहणार आहे आणि हा ऑफर सुद्धा अशाच असणार आहे.
फिक्स आहे, सेम सेम ऑफर है,
फॅक्टरी आउटलेट मधले असल्यामुळं बंपर ऑफरच आहेत, म्हणजे छान.
बंपर ऑफर. और आपल्या पावसाळ्यामध्ये पण सगळे प्रोडक्ट मिळेल, अम्ब्रेला, रेनकोट, पावसाळ्याचे बुट, सँडल, शूज सगळे मिळेल आपल्याकडे.
ओके, वो भी ओके. म्हणजे आता
और सगळ्या ब्रांडमध्ये आपल्याकडे डिस्काउंट आहे, जसं अडिडास आहे 30% ऑफ आहे, पुमामध्ये पर्सेंट ऑफ आहे आपल्याकडे.
ओके, तर हे पहा, आदिदासमध्ये इथे 30% ऑफ आहे, म्हणजे पुमामध्ये आहे. हे बघा, तर छान ब्रँडेड याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे हे मिळून जातील.
अडिडास
हे पहा, ओके, हे पहा,
स्केचेसमध्ये 30% ऑफ आहे आपल्याकडे, वुडलँडमध्ये 30% ऑफ आहे.
ओके. तर हे बघा, अगदी ब्रँडेड अशा आहे सर्व आणि तुम्ही इथे येऊन ना क्वालिटीज पहा म्हणजे तुम्हाला कळेल. हे पहा किती सुंदर आहेत. रेनकोट छत्रीपासून सर्व पावसाळ्यामध्ये शू वगैरे सर्व मिळणार आहेत. तर तुम्ही आता व्हिजिट करा म्हणजे तुम्हाला कळेल आता ह्या शूजची आणि चप्पल्सची वगैरे क्वालिटी कशी आहे. म्हणजे तुम्हाला ज्या पावसाळ्यामध्ये खरेदी करायची असेल तर तुम्ही एकदा व्हिजिट केल्यावर नक्कीच या फॅक्टरी आउटलेट.
मध्ये पुन्हा पुन्हा याल. हे पहा, मी आरोहसाठी सुद्धा हे छान असे शू घेतलेले आहेत आणि सुंदर असे आहेत. तुम्ही पाहू शकता, क्वालिटी सुद्धा छान आहे. आणि ही पहा, ही तर ही माझ्यासाठी मी घेतलेली आहे आणि छान आहे. किमतीच्या मानामध्ये तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी आहे. हे पहा, तर नक्की या आणि तुम्ही सुद्धा तुमच्या बजेटमध्ये छान अशी शॉपिंग करा. या अशाच नवीन ब्लॉगमध्ये.